अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्या आशीर्वादाने मी या sindhudurg जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि त्या दिवसापासून ते कालपर्यंत मी जेव्हा जेव्हा पोलीस यंत्रणेबरोबर बसलेलो, माझ्या कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात दोन ते तीन बैठका जिल्हा पोलिसांबरोबर झालेल्या होत्या. मी प्रत्येक बैठकीमध्ये एक गोष्ट स्पष्ट सांगत होतो की मी पालकमंत्री असताना माझ्या या sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे, कुठल्याही प्रकाराचे अवैध धंदे, मटका, जुगार, अंमली पदार्थ, मग वाळू चोरी, मग गांजा, बीफ, कुठल्याच प्रकारचे अवैध धंदे चालता कामा नये, हे सरळ स्पष्ट आदेश, सरळ स्पष्ट माझी भूमिका तेव्हा तेव्हाच्या बैठकीमध्ये मी पोलीस प्रशासनाला दिलेल्या होत्या. मी हे त्यांना स्पष्ट सांगितलेलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्यांच्या प्रतिमेला डाग लागेल असा कुठलाही प्रकार माझ्या ह्या sindhudurg जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाकडून होता कामा नये, ह्याची काळजी प्रत्येक पोलीस खात्याच्या कर्मचाऱ्यांनी घ्यावी. कारण का ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून ज्या पद्धतीने कारभार करतायत, कुठल्याही प्रकारचा डाग हे त्यांनी स्वतःला लावून दिलेला नाही, हेही त्या आमच्या पोलीस खात्याला मी स्पष्ट सांगितलेलं की माझं पूर्ण नाव हे नितेश नारायण राणे आहे. मी ज्या राणे साहेबांचा मुलगा आहे त्या राणेसाहेबांनी आपल्या पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचा कारभार करत असताना, नेतृत्व करत असताना एकोणीसशे नव्वदला जेव्हा राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा आमदारपासून मंत्री आणि मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षापासून सगळी पदं भूषवताना त्यांनी ह्या बाबतीमध्ये कधीच कोणालाच सोडलेलं नाही. आमच्या sindhudurg जिल्ह्याची भावी पिढी हे अगर अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अगर बर्बाद होत असेल, त्यांचं भविष्य अंधारात जात असेल, तर माझ्यापेक्षा मोठा शत्रू कोणच नाही, हे पहिल्या दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो. काही जुने जाणकार पत्रकार इथे बसलेले आहेत. एकोणीसशे नव्वदला जेव्हा राणेसाहेब आमदार म्हणून इथे आले तेव्हा त्यांनी स्वतः असंख्य दारूच्या भट्ट्या, जत्रेंमध्ये होणारे जुगार, मटका हा स्वतः जाऊन बंद केलेले होते. म्हणून ज्यांचं रक्त माझ्यामध्ये आहे, ज्यांच्या विचार पर मी चालतो, ज्यांचे संस्कार माझ्याबरोबर माझ्यावर आहेत, त्या राणेसाहेबांचा मुलगा असताना, मुलगा पालकमंत्री असताना मी पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि एस पी सकट सगळ्यांना सांगितलेलं की या तुम्ही या तर तुम्ही हे अवैध धंदे बंद करा, मटका जुगार विगार बंद करा, नाहीतर मग मी करणार. दोन तीन वेळा सांगून झालेलं होतं. हेही पुढे तुम्हाला सांगतो, मी त्यांना नावं दिलेली की ही ही नावं या जिल्ह्यामध्ये हे ह्या पद्धतीने अवैध धंदे करतायत, दोन नंबरचे धंदे करतायत. मी नावासकट कुठे बसतात, कुठे कुठले कपडे घालतात, तुमच्या कुठ पोलीस स्टेशन मधला कुठला ऑर्डरली, कुठला खालचा हवालदार कर्मचारी त्यांच्या संपर्कात आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला किती कुठे कसे बांधलं गेलेलं आहे, या सगळ्या बाबतीची माहिती मी देऊन बसलेलो. मी त्यांना एवढंच सांगितलं, अगर माझ्याकडे एवढी माहिती असेल तर तुम्ही ह्यावर ऍक्शन घ्या. मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार, मी लगेच हात टाकणार नाही. माझ्या पोलिसांवर पूर्ण पद्धतीने विश्वास आहे, मी असं वारंवार त्यांना सांगत होतो.
असंख्य वेळी मी टिप दिलेल्या आहेत की बाबा इथे हा बसलेला आहे, या या गोष्टी सुरू आहेत, तुमचे लोक पाठवा. पण नऊ महिने झाले, कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची हालचाल. नेहमी मला असा अनुभव यायचा, गांजा ओढणाऱ्याला पकडलं जायचं, गांजा विकणाऱ्याला सोडून दिलं जायचं. आणि हेही मी आमच्या पोलीस का जे माझा आता पत्रकार परिषद बघत असतील बारकाईने, मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या त्या मटका जुगारवाल्यांना, त्या त्या गांजा आणि ह्या सगळ्यांना विकण्याला जाऊन माझी भीती दाखवून असलेला रेट डबल करायचे. मी आज परत ऑन रेकॉर्ड तुमच्या समोर सांगतो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळेच असे आहेत असं मी मानत नाही. काही चांगलेही अधिकारी आहेत, काही प्रामाणिकही अधिकारी आहेत जे ह्या सगळ्यामुळे बदनाम होत आहेत. मी जेव्हा जेव्हा मी माझ्या पद्धतीने अशी भूमिका घ्यायचो, माझे नेहमी असं म्हणणं असायचं की ह्या खात्याचं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री साहेब करतायत, कोणीही त्यांचं नाव खराब करू नका हे सांगून पण तरीही अशा प्रकारच्या गोष्टी बंद होत नव्हत्या. काल जी काय मी धाड टाकली स्वतः जाऊन, त्या व्यक्तीबद्दल मी कणकवली पोलीस स्टेशनला चार महिन्या अगोदरच माहिती देऊन ठेवली की हा असा असा व्यक्ती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मटका लावतो, कणकवलीमध्ये त्याला मटका किंग म्हणून ओळखतात, त्याचं एवढं एवढं कलेक्शन आहे, ह्या गोष्टी बंद करा. काही झालेलं नाही. उलट मी बोलल्यानंतर एक लाखाचे दोन लाख करून घेतले. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे जे खालचे जे अधिकारी आहेत, जे बांधले गेलेले आहेत, ते ते लोक ह्यांच्याकडे जाऊन आपला आपला आकडा वाढवून घ्यायचे. म्हणून ह्या निमित्ताने आता कालची ही घटना मी काय करू शकतो हे पोलीस खात्याला आता कळलेलं आहे. म्हणून ह्या निमित्ताने पोलीस खातं असो, महसूल खातं असो, जिथे जिथे लोकांना लुबाडण्याचं काम होतं, जिथे जिथे लोकांना माझ्या sindhudurg जिल्ह्याचं भविष्य खराब करण्याचे का, का, काम होतं, त्या प्रत्येकाला मी सांगेन, या तर तुम्ही ते थांबवा, या तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ते थांबवणार.
हे तर फक्त कालची फक्त सुरुवात होती, मी तुम्हाला सांगतो, फक्त सुरुवात. मी तुम्हाला ट्रेलर दाखवला की जिल्ह्याचा पालकमंत्री कुठे पोहोचू शकतो आणि कसा पोहोचू शकतो आणि माझ्याकडे किती माहिती आहे. म्हणून याचा तुम्ही या जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे बंद करा. अगर पोलीस असेल, महसूल असेल, कुठलंही डिपार्टमेंट मला सांगत असेल की आम्हाला माहीत नाही, ते सर्रास खोटं आहे. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कोण कुठे कसं करतो माहिती आहे, गांजा कुठल्या मार्गाने येतो माहिती आहे, वाळू चोरी कुठे कोण करतं माहिती आहे, वाळू चोरीवर कारवाई होते, रॅम्प तोडले जातात, परत दुसऱ्या दिवशी ते रॅम्प कसे उभे राहतात तिकडे. म्हणून प्रत्येकाकडे मी पोचणार, एक लक्षात ठेवा, प्रत्येकाकडे. मला मागे पुढे काहीच नाही, मला भीतीचा विषय नाही. मला अगर मी योग्य करत असेल तर मला थांबवण्याचा कोणाला कारण नाही. माझ्या कोणीही नादी लागू नये. राणे कुटुंब म्हणून मला माझ्या इकडच्या सामान्य जनतेशी लेणं देणं आहे. माझ्या वडिलांनी मला एवढेच विचार माझ्या डोक्यात बिंबवलेले आहेत की आपलं पूर्ण आयुष्य हे या sindhudurg जिल्ह्याच्या जनतेसाठी आपल्याला द्यायचं आहे. म्हणून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत, जेव्हापर्यंत माझ्या खांद्यावर हे पद आहे तोपर्यंत या जिल्ह्याच्या कुठल्याही व्यक्तीबरोबर, त्यांच्या भविष्याबरोबर मी कोणालाही खेळायला देणार नाही. हे सगळ्यांनी, प्रशासनाच्या प्रत्येकाने याची नोंद ठेवावी, कारण मी प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे. आता तुम्ही बंद करा या तर मी बंद करणार. तुम्हाला बंद जमत नसेल तर मी तिथे नक्की पोहोचणार. आणि कोण कुठे कसे आहेत सगळी माहिती माझ्याकडे आहे, टोटल माहिती आहे. वारंवार काही लोकांना देऊन पण पोलीस खात्यामध्ये देऊन पण झालेले आहे. म्हणून ह्या बाबतीमध्ये पोलिसांनी यापुढे त्या त्या पद्धतीची कारवाई सुरू करावी. आमच्या जिल्ह्यामध्ये जे अवैध पद्धतीची गोवा दारू येते, गोवा दारू येते, त्याचंही लोकेशन मला माहिती आहे. ते कुठे उतरवलं जातं, कसं उतरवलं जातं, पोलिसांना किती काही अधिकाऱ्यांना पॅकेट बांधले गेले, हे सगळं सांगतो तुम्हाला. नोटचा कलर पण सांगेल. त्या दुपारी तो पोलिसांनी काय दुपारी जेवलं हेही सांगतो तुम्हाला, काही हरकत नाही. अंडरवेअरचा कलर सांगायचा असेल तेही सांगतो. माझ्याकडे एवढी माहिती आहे. मला आजमावून बघा, मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आजमावून बघा. दहा वर्ष मी विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे.
या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि भविष्यासाठी संघर्ष करणाऱ्यापैकी मी आहे. मला सगळं सोपं मिळालेलं नाही. राणे साहेबांचा मुलगा म्हणून लगेच मंत्री झालेलो नाही. दहा वर्ष संघर्ष केलेला आहे, जेल बघितलेला आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक मुद्द्यासाठी संघर्ष करून आज ह्या पदावर मी आज बसलेलो आहे. म्हणून मला जे मिळाले ते काय सोपं मिळालं नाही आणि त्या जिल्ह्याच्या लोकांमुळेच मिळालेलं आहे. म्हणून जेवढे काही दिवस मी इथे पालकमंत्री म्हणून आहे, जेवढे काही दिवस या जिल्ह्याचा चौकीदार म्हणून मी जिथे बसलोय, माझ्या जिल्ह्याकडे कोणीही वाकड्या नजरेने बघायचं नाही. तुम कोणाला काही कमवायचं असेल तर चांगल्या मार्गाने कमवा असं मी अधिकाऱ्यांना सांगेन. चांगल्या मार्गाने कमवा, लोकांना लुबाडून आणि लोकांना त्रास देऊन आणि माझ्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणीला आयुष्य बर्बाद करून कोणीही आपले खिसे भरत असतील तर तुम्ही विरुद्ध मी आहे, एक लक्षात ठेवा. आज जे जे काही मटका लावणारे आहेत, जुगार लावणारे आहेत, त्या त्या घराची काय परिस्थिती असेल, त्या आईवडिलांची काय परिस्थिती असेल, मुलाला मुल मुलाला अगर लत लागल्यानंतर तो मुलगा जेव्हा आपलं आयुष्य बर्बाद करतो तेव्हा त्याच्या आई वडिलांवर काय काय बीतत असेल ह्याची जरा कोणीतरी विचार करायला पाहिजे. आम्ही ज्या जिल्ह्याच्या विकासासाठी संघर्ष करतोय, मेहनत करतोय, आमच्या इथे कारखाने आले पाहिजे, आमच्या इथे नोकऱ्या झाला निर्माण झाल्या पाहिजे, रोजगार निर्माण झाला पाहिजे. कोणासाठी करतोय आम्ही? या जिल्ह्याच्या तरुण तरुणींसाठीच करतोय ना. आणि मग एका बाजूला आम्ही इकडे जिल्ह्याच्या विकासासाठी धावपळ करायची, मेहनत करायची, सगळं काय पणाला लावायचं, स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता इथे दिवस रात्र इथे संघर्ष करायचा आणि दुसऱ्या बाजूला या या अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्यांमुळे आमच्या मुलांचं तुम्हाला भविष्यात खराब करायचं असेल तर मग मी सोडणार नाही, कोणालाच सोडणार नाही. आणि कोणीही असो, मग आमच्या पक्षाचे असो किंवा कोणी असो, मला फरक पडत नाही. मी सामा मी जसं वारंवार बोलतोय, मी sindhudurg जनतेशी बांधील आहे. जनतांनी मला स्वीकारावं का नाकारावं, मला लोक बोल जनता बोलेल की बाबा तुमचं बस करा, आम्ही बस करून टाकू. म्हणून या बाबतीमध्ये माझी भूमिका सरळ स्पष्ट आहे. काल जी काय माहिती मला मिळाली ती सगळीची सगळी माहिती मी डी जी मॅडमशी बोललेलो आहे, मी आदरणीय मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे, मी मुंबईला गेल्यावर त्यांच्याशी भेटणार, त्यांना भेटणार, सगळीची सगळी माहिती त्यांना देणार.
जे जे काय माझ्याकडे एव्हिडन्स आलेला आहे, उद्या पोलीस काही अगर लपवालपवी करतील, एवढी कॅश झालीच नाही, एवढे जमा झालेच नाही, सगळे एव्हिडन्स माझ्याकडे आहेत. लॅपटॉपमधल्या सगळी माहिती मी माझ्याकडे स्टोरेज करून ठेवलेली आहे. जे लॅपटॉप आणि मोबाईल जे काल परत दिले, तीन चार तासामध्ये मी सगळीकडे स्टो माझ्याकडे स्टोरेज करून ठेवलेलं आहे. मी महसूल यंत्रणेला पण स्पष्ट सांगेन, वाळू माफिया संदर्भात अगर या जिल्ह्यामध्ये वाळू चोरी अगर बंद झाली नाही तर असे धाड तिथेही टाकली जाईल. मला माहिती आहे कोण करताय, कसं करताय, कुठल्या वेळी करताय. गोवा बनावटी दारू जे इथे आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन बाद केला जातो मुलांना, छोट्या छोट्या पुड्या दिल्या जात आहेत, कुठे स्लीपिंग पिल दिल्या जात आहे. आता हा जो घेवारे होता त्याचा बाप मुंबईमध्ये बसलाय, खत्री नावाचा, हेही मला माहिती आहे. खत्री नावाचा मोठा बुकी मुंबईमध्ये बसतो. हा जो ह्याचे सगळे पैसे त्याला रिपोर्टिंग करतो. पोलिसांनी खरं आहे काय खोटं आहे माझ्यासमोर सांगावं. म्हणून तुम्ही लोक माझ्या नादी लागू नका. आपल्याला मिळालेली ड्युटी, आपल्याला मिळालेली जबाबदारी, घातलेली युनिफॉर्म हा लोकांच्या सेवेसाठी आहे. माझ्या sindhudurg जिल्ह्याच्या भविष्यावर कोणीही अगर खेळलं तर मग सामना माझ्याशी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. काल सगळी माहिती माझ्याकडे आलेली आहे, कोण कसं कुठे कोणाकोणाला फोन जात होते. दुपारी चार वाजता कणकवलीच्या बाजारपेठामध्ये जिथे सगळं काय आजूबाजूला रहदारी आहे, बारा व्यक्तींना टेबलवर बसून स्वतःच्या त्याच्या अंगावर दोन अडीच लाखाची कॅश होती, जी पॅन्टीतून, सॉक्समधून, गादीतून सगळीकडून आम्ही लोकांनी बाहेर काढली. हे पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय होत आहे? पोलिसांची भीती नाही, पोलिसांना हे माहीत नाही. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आता पोलिसांनी काय करतात ते मी पाहतोय. कारण का माझं काय हे धाडचं सत्र बंद राहणार होणार नाही. माझे पुढचे दहा टार्गेट ठरलेले आहेत, या तर तुम्ही पोचा या तर मी पोचणार, हे सरळ स्पष्ट आहे. कायद्यानुसार जी काय कारवाई करायची करा, पण कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न झाला तर मग मी सोडणार नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद.
सर, मटका अ, जी काल तुम्ही धाड टाकलात, या प्रकरणात जे आरोपी आहेत त्यांना टेबल जामीन दिला जातो आणि टेबल जामीन म्हणजे लवकर सुटतात. यासाठी कठोर का कठोर कायदा निर्णय.
कायदा तसा आहे, त्याच्या संदर्भातच नार्कोटिक संदर्भात, अंमली पदार्थ आणि ह्या ऑनलाईन गेमिंग संदर्भात कडक कायद्याची प्रक्रिया सुरू आहे. मुद्दा पातळी तो विषय नाही, मुद्दा भीती निर्माण करण्याची आहे. कायदा एका बाजूला नाजूक आहे ह्याची जाणीव मला चांगल्या पद्धतीने, मला माहिती आहे टेबल जामीन मिळणार, पण कणकवलीच्या भर दुपारी अगर एवढी हिंमत कोण करत असेल, पोलिसाच्या नाकाखाली कोण करत असेल ना, ते मला काल दाखवायचं होतं. कायदेशीर कारवाई नाजूक आहे, येणाऱ्या भविष्यामध्ये कायदा कडक होईलच, पण एवढी हिंमत कोण करता कामा नये की आमचं काय काय फाट्यावर कोण मारणार, कोण काय बिघडणार, की आम्ही चार वाजता बसून आम्ही एवढा ओपन पद्धतीने मटका लावतोय, कोण माझ्या काय बिघाडू शकत नाही, कारण का सगळे बांधलेले आहेत. म्हणजे माझ्या नावाची बदनामी झालेली की पालकमंत्रीला एवढ्या एवढ्या कोटीमध्ये विकत घेतलं, एवढं कोणाकडे चेकबुकमध्ये त्यांच्या शून्यामध्ये दम नाही राणेंना विकत घेण्याची. म्हणून बोललो ना, माझं पूर्ण नाव नितेश नारायण राणे आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं.
सर, जिल्ह्यात अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर अशा पद्धतीचे अवैध धंदे चालू आहेत. मटका असेल किंवा गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात येते. यावर पुढील काळात आळा बसेल का?
आता बघा, याचं ते मी काय बोललो, याचं त्यांनी बंद करावं, त्याचं मी तर पोचणार आहे तिकडे, मी पो सगळीकडे पोचणार, प्रत्येकाची माहिती. आता काल विचार करा, मी कसं माझ्याकडे माझी इन्फॉर्मेशनची सिस्टम बघा, नेटवर्क बघा किती तगडा आहे. पोलिसाला काल अंदाज आला असेल की ह्या पालकमंत्र्याला हलक्यात घेऊ नका, असं आहे. म्हणून याचं त्यांनी बंद करावं, याचं मी तर पोचतोच आहे. आणि मग जी ही काय नाचक्की होणार आहे ना, मी तुम्हाला परत परत सांगतो, आदरणीय फडणवीस साहेबांचं नाव खराब करायला मी कोणालाच देणार नाही. कोणाच्या त्याच्यामध्ये एवढी हिंमत नाही की आम्ही ज्यांच्यामुळे आज पदांवर बसलोय त्यांचं नाव खराब व्हावं. तो माणूस एवढा प्रामाणिक पद्धतीने जनतेची सेवा करतोय, एवढं गृह खातं चांगलं चालत, मग तुमचं काय झालंय? तुम्ही कोण आहेत? गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये त्यांनी नक्षलाचा नायनाट करत आणलेला आहे. मग गोवा बाजूला असताना पण तुम्ही काय, तुम्ही ड्युटी करत आहात, शपथ घेतली आहे तुम्ही, खांद्यावर उप असलेले जे बॅच आहेत ना ते लोकांच्या सेवेसाठी आहेत, नुसता ते युनिफॉर्म सिंगम सारखा वर्दी घालून बाहेर फिर मिरवण्यासाठी नाही आहेत. हे बाजारपेठामध्ये हे सगळे जे काही जे फ्रूटवाले नवीन येऊन बसले आहेत ना, ज्यांचा काय ठाण पार, कोण हैदराबादचा आहे, कोण पर जिल्ह्यातला आहे, जो इकडचा त्याचा आधार कार्ड नाही, त्याचा मतदार यादी नाही, हे सगळे प्रकार आता जिल्ह्यामध्ये बंद करायला लागतील. मी नऊ महिने काहीच बोललो नाही, गप्प, मी संधी दिली. मी असं नाही आल्या आल्या दुसऱ्या दिवशी बोललो आता हे बंद करा, मला काय बोललो साहेब आता आताच आलोय, म्हणून मी नऊ महिने काहीच बोललो नाही. तुम्ही प्रत्येक माझ्या कायदा आणि सुव्यवस्थेचं इतिवृत्त किंवा मिनिट्स ऑफ the meeting बघा, पण मी जाहीर करायला सांगतो. मी ऑन रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या आणलेल्या आहेत. ते बोलूच शकत नाहीत की पालकमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिला नाही. सगळी वेळ दिलाय, सगळी माहिती नावासकट दिलेलं आहे. तुम्ही करायचंच नसेल ना, मी आहे बसलो इथे.
गणेशोत्सव जवळ आलाय आणि मोठ्या प्रमाणात बाहेरचे फळ विक्रेते जे आहेत ते ठिकठिकाणी बसलेत, अशा वेळी त्यांच्यावर आता कारवाई केली जाईल.
आता बघू, मी तेच बोलतोय. आता कालच्या नंतर अगर पोलिसांना अगर कळत नसेल ना, आता पोलिसांना आपण संधी देऊ काम करण्याची. नाही जमत असेल तर मी आहेच, मी आहे बिन मी बिनवर्दीचा पोलीस आहे, मी या जिल्ह्याचा चौकीदार आहे, पालकमंत्री आहे, मी मी सेवक आहे जिल्ह्याचा.
पण साहेब याच्यामागे
मला काही मागे पुढे बघण्याचं काही कारण नाही. या जिल्ह्याच्या लोकांनी, जिल्ह्याच्या लोकांचं पालक म्हणून मला इथे बसवलं, त्या शब्दाचा अर्थच तो आहे. आपल्या घरातले पालक हे आपल्याला सगळ्या बरे वाईटमध्ये आपल्याबरोबर उभा असतात. कोण वाईट करत असतात ना आपल्याबरोबर, पहिला आपला पालक पुढे जातो. त्याला स्वतःचा स्वार्थ ठेवणं हे माझ्या चौकडीत बसत नाही.
साहेब हे गुपित आहे की तुम्ही मंत्री आहात, एवढा ताफा घेऊन तिथे पोहोचला आणि स्पॉटवर जाईपर्यंत कोणालाच पत्ता लागला नाही, तुम्ही डायरेक्ट कसे पोहोचला?
कारण काय एक लक्षात घ्या साहेब, ही यंत्रणा अशी दोन तीनदा जेटीजी माझ्याबरोबर घटना झाली की मी माहिती दिलेली आहे आणि पोलीस पोचे पोचेपर्यंत त्याला माहिती मिळालेली आहे की पोलीस पोचत आहेत. नऊ महिने मी सगळे प्रकार बघून बघितलेले आहेत. ज्या अर्थी मी असं रिॲक्ट करतो का काय ते एक बॉइलिंग पॉईंट ज्याला म्हणतात ना, हो तो संधी दे दे एकदा दोनदा तीनदा चारदा. मी तुम्हाला म्हणून पोलीस सांगूच शकत नाहीत की नितेश राणेने आम्हाला संधी दिली नाही. मी दोनदा त्यांना एका विषयाची टीप दिलेली, इथे बसलेला आहे लगेच पोचवा, लगेच तुम्ही जावा. ते जाण्याच्या अगोदर त्याला कळलंय, तो निघून गेलेला तिथून. मी आजमावलंय, सगळ्या गोष्टी आजमावलंय. म्हणून ह्यावेळी त्यांनाही कळलं पाहिजे की बाबा ह्यांची गुप्तचर यंत्रणा आमच्यापेक्षा स्ट्रॉंग आहे.
साहेब एक प्रश्न राहतो की एवढी कारवाई झाली याच्यामागे पोलीस कारणीभूत हे स्पष्ट होत आहे, पण आता यांच्यावर काही कारवाई होणार की नाही? ह्या कार ह्या
होणार, सस्पेंड होणार म्हणजे होणार, दोन तीन घरी जाणार म्हणजे जाणार, तुम्ही लिहून घ्या. कारण का डा मी तर बोलतो घेवारे ती चूक आहेच, पण त्याला साथ देणारी जी पोलीस यंत्रणा आहे, त्याला ताकद देणारी जी पोलीस यंत्रणा आहे ना, ते काय त्यांना काय मी सोडत नाही.
दोन तीन लोकांना घरी गेल्याशिवाय जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेमध्ये जे चांगले अधिकारी आहेत, जे प्रामाणिक अधिकारी आहेत, जे खरंच आपल्या ड्युटीला न्याय देतात, हे त्यांना खरं म्हटलं तर न्याय भेटला पाहिजे. नाहीतर काम करणाऱ्या लोकांना एक न्याय आणि न करणाऱ्या, चोरी करणाऱ्या, भ्रष्टाचार लोकांना पण तेच नाही, असं चालणार नाही. चांगल्या अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देणं आणि अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना घरी पाठवणं हेच आमचं शासनाचं धोरण आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.